सांगलीत पुन्हा एकदा खासदार विशाल पाटील आणि ठाकरे गटात जुंपलेली आहे. विशाल पाटील हे मविआसाठी घातक असल्याचं ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभुतेंनी म्हटलंय. विशाल पाटील हे विश्वजित कदमांना भावी मुख्यमंत्री म्हणून संपवण्याचं काम करत असल्याचा आरोप सुद्धा विभुतेंनी केलेला आहे. यावर विशाल पाटलांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
मला वाटते महाविकास आघाडीला हे खासदार घातक आहेत. स्वतःच्या पर्यायानं शोधणारे खासदार असे महाविकास आघाडीचे घटक होऊ शकत नाहीत. विश्वजित कदम यांना मुख्यमंत्री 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 म्हणून राजकारणातनं बाद करायचं तर त्यांची भूमिका नाही ना, हा माझ्यापुढं पडलेला प्रश्न आहे.
पुढच्या वेळी त्यांना विनंती आहे, आघाडी धर्म म्हणजे हे सुद्धा आहे की कोणी काहीतरी बोललेलं असताना त्याचा नेमका काय अर्थ आहे हे बोललेल्याला विचारावा आणि तो कळल्यावरच त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी. पण काही लोकांना टी व्हीवर यायची खूप घाई असते आणि त्यामुळे कोण बोललं असेल ते आपण दुर्लक्ष करूया.
सांगलीत पुन्हा एकदा खासदार विशाल पाटील आणि ठाकरे गटात जुंपलेली आहे. विशाल पाटील हे मविआसाठी घातक असल्याचं ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभुतेंनी म्हटलंय. विशाल पाटील हे विश्वजित कदमांना भावी मुख्यमंत्री म्हणून संपवण्याचं काम करत असल्याचा आरोप सुद्धा विभुतेंनी केलेला आहे. यावर विशाल पाटलांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
मला वाटते महाविकास आघाडीला हे खासदार घातक आहेत. स्वतःच्या पर्यायानं शोधणारे खासदार असे महाविकास आघाडीचे घटक होऊ शकत नाहीत. विश्वजित कदम यांना मुख्यमंत्री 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 म्हणून राजकारणातनं बाद करायचं तर त्यांची भूमिका नाही ना, हा माझ्यापुढं पडलेला प्रश्न आहे.
पुढच्या वेळी त्यांना विनंती आहे, आघाडी धर्म म्हणजे हे सुद्धा आहे की कोणी काहीतरी बोललेलं असताना त्याचा नेमका काय अर्थ आहे हे बोललेल्याला विचारावा आणि तो कळल्यावरच त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी. पण काही लोकांना टी व्हीवर यायची खूप घाई असते आणि त्यामुळे कोण बोललं असेल ते आपण दुर्लक्ष करूया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.